संजय काकांची उमेदवारी आता राम भरोसे. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, अशी मराठमोळी म्हण भाजपचे खासदार संजय काका पाटील यांचा या म्हणीवर दांडगा विश्वास दिसतोय. त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या भाजपच्या प्रदेश आणि केंद्रीय नेतृत्वाचा देखील देवावरच भरोसा दिसतोय. कारण गेल्या 10 वर्षात सांगली जिल्ह्याचा विकासाचे एकही ठोस काम उभा करता आलेले नसताना संजय काका पाटील यांना भाजपने पुन्हा तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे.
पक्षाची ही घोडचूक असल्याची भावना भाजपच्या अनेक नेत्यांनी व्यक्त केली आहे. जतचे माजी आमदार विलासराव जगताप जाहीरपणे बोलले, बाकीचे गप्प आहेत. ही वादळापूर्वीची शांतता असू शकते. या निवडणुकीत संधी मिळाली आहे आणि संजय काकांचा करेक्ट कार्यक्रम करायचा असा काहींचा मूड दिसतोय. संजय काकांची उमेदवारी कामाच्या नव्हे तर फक्त आणि फक्त रामाच्या भरोशावर दिली गेल्याचा सूर भाजपमधून आळवला जातोय. अयोध्येच्या रामाला वनवास चुकला नव्हता. आता संजय काकांना या निवडणुकीत लोक पुन्हा राज्य देतात की वनवास घडवतात याकडं लक्ष असणार आहे.
सन 2014 साली नरेंद्र मोदी यांचा चेहरा घेऊन भाजप देशाच्या जनतेसमोर आली. मोदींना विकास पुरुष म्हणून प्रोजेक्ट केले. पार्टी विथ डिफरन्सचा ढोल पिटला गेला. लोकांना ते आवडले. भरभरून मतांना दान केले. अच्छे दिन येणार असा विश्वास लोकांना वाटला. राष्ट्रीय महामार्गासह भाजपच्या काही योजनांमधून तो विकास दिसला. मात्र याच भाजपचे खासदार असलेल्या संजय काका पाटील यांचा रिपोर्ट कार्ड पाहिल्यानंतर जिल्ह्यात अच्छे दिन आलेच नाहीत असे स्पष्ट होते. विकास झाला मात्र फक्त खासदार संजय काकांचा. अच्छे दिन आले फक्त आणि फक्त बगल बच्चांचे, अशी टीका होताना दिसत आहे. काँग्रेसचे विशाल पाटील या विषयावर अधिक आक्रमकपणे बोलत आहेत. विशाल पाटील काँग्रेसचे उमेदवार झालेच तर संजय काकांच्या मालमत्तेचा पुरावाच देणार आहेत असे ऐकण्यात आले आहे. त्याआधी पुरावा हवा असेल तर संजय काकांचा उमेदवारी अर्ज दाखल होईपर्यंत थांबा, म्हणजे 2014 सालची त्यांची संपत्ती आता झालेली वाढ उघड्या डोळ्यांनी पाहता येईल, अशी देखील चर्चा होताना दिसत आहे. सन 2014 साली भाजप खरंच वेगळा होता. ते पक्षातील लोकांच्या भूमिकेची थोडी कदर करायचे. ज्या माजी आमदार दिवंगत संभाजी आप्पा पवार यांनी सांगली शहरात आणि जिल्ह्यात भाजप पक्ष उभा केला, त्या संभाजी आप्पांची उमेदवारी 2014ला भाजपने कापली होती. कारण काय तर आप्पांनी पक्षाच्या भूमिकेला साथ दिली नाही आणि त्यांच्या विरोधात पक्षातील लोकांना नाराजी व्यक्त केली आहे. आज तोच न्याय संजय काका पाटील यांची उमेदवारी ठरवताना लावला गेला नाही, अशा भावना जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात येताना दिसत आहे. संजय काका नकोत असे चहूबाजूंनी सांगितले जात असताना त्यांची उमेदवारी दिली गेली. संजय काकांनी असे काय तीर मारले आहेत, असा काय महाविकास घडवला आहे, असे किती रोजगार निर्माण केले आहेत, याचे उत्तर शून्यच येत असे.
त्यांनी ड्रायपोर्टचे स्वप्न दाखवले. आधी रांजणी गावात आणि नंतर सलगरी गावात हे ड्रायपोर्ट उभा करणार होते. रांजणी गावात धनगर समाजानं विरोध केला. संजय काका राजकीय कुरघोड्या करण्यात पटाईत आहेत असं म्हटलं जातं. त्यातून धनगर समाज आधीच दुखावला होता. त्यात संजय काका जमिनीचा व्यवहार करत आहेत म्हटल्यावर लोकांना अजून शंका वाटली. तिथे डाळ शिजत नाही म्हटल्यावर संजय काकांनी मोर्चा वळवला तो सलगरीत, या मिरज तालुक्यातील गावात. तेथे त्यांची वक्रदृष्टी एका ठराविक समाजाच्या जागेवर पडली. गोरगरीब समाजाला सरकारनं कसून खायला दिलेली जमीन त्यांच्या घशात हात घालून काढायला संजय काका सरसावले. त्यांनी त्यांना कोर्टात खेचले. गोरगरिबांच्या अन्नात माती कालवू नका अशी कळवळीची विनंती लोक आजही करतायत अशी चर्चा आहे. संजय काका आणि कोल्हापूर विमानतळ हा विषय वेगळा करता येणार नाही, कारण सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी विमानतळ हे हवे. त्याबाबत सकारात्मक हालचाली का झाल्या नाहीत? सन 2017 साली 165 एकर जागेची विक्री एका कंपनीला झाली होती. ती कंपनी नेमकी कोणाची, त्या कंपनीचे संचालक कुणाचे हस्तक होते, हे जिल्ह्यापासून लपून आता राहिलं नाही. विकासासाठी जागा वापरायची की आपल्या नावाचा सातबारा मोठा करायचा? आगामी प्रचारात राजकीय लोक यावर नक्की बोलतील. ही कंपनी कोणाची होती हे सांगतील. संजय काका सतत मी पाणी आणले, सिंचनाला निधी आणला असं सांगत आहेत. टेंभू ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन योजना गेल्या 4 दशकांपासून सुरू आहेत. कोणी ना कोणी त्यासाठी पैसे आणतोय, पुढचं काम होतंय, विस्तार होतोय. दिवंगत आमदार अनिल बाबर, आमदार जयंत पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत या सगळ्यांना पाणी योजनेसाठी ताकद लावली. एकट्या संजय काकांनी थोडीच पाणी आणले, थोडीच लढले असा आरोप आता केला जातोय. संजय काका, तुम्ही उद्योग किती आणले, MIDC किती उभ्या केल्या, रोजगार किती निर्माण केले, IT park आणला काय, कृषी प्रक्रिया उद्योग उभा केला काय, कृषी विद्यापीठांना या ठिकाणी आणले काय? उत्तर आहे का? त्यांच्याकडे एकच उत्तर आहे, आम्ही राम मंदिर बांधले, काश्मीरमध्ये कलम 370 हटवले, मोदी है तो मुमकिन है. संजय काकांची उमेदवारी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहांनी दिल्याचं सांगण्यात येते, तशी कुजबूज आहे. त्यामुळे अमित भाई काही करून संजय काकांसाठी फिल्डिंग लावणार अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीत शिवसेना जागेसाठी हडून बसली आहे.
त्यामागे काही डाव आहे का अशी शंका लोक उपस्थित करतात. चंद्रहार पाटलांची उमेदवारी संजय काकांना सुरक्षित करण्यासाठीचा डाव असावा अशी शंका घेतली जाते. विशाल पाटील हाताच्या चिन्हावर लढले तरी संजय काकांना काम काय असं ते नक्कीच विचारणार. त्यावेळी काम नाही राम असे म्हणण्याशिवाय संजय काकांकडं पर्याय असणार नाही अशी दबक्या आवाजात नाही तर आता थेट आवाजात चर्चा सुरू आहे. पलूस औद्योगिक वसाहतीतील उद्योगापासून ते उत्तर प्रदेशातील मिलपर्यंत आणि यशवंत साखर कारखान्यापासून ते तासगाव साखर कारखान्यापर्यंत संजय काकांनी अनेक डाव मांडलेत. त्यातून अनेक लोक दुखावले गेलेत. भाजपातील त्यांच्या कुरघोड्या सगळ्यांना माहिती आहेत. त्यामुळे संजय काकांच्या कुंडलीवर कितीही भरोसा असला तरी भाजपाचे लोक त्यांची कुंडली बिघडवणार असे थेट संकेत मिळत आहेत बरं का. आता हे बिघडलेले गृह अयोध्येतील राम दुरुस्त करणार की विरोधकांमधील गुप्त शक्ती संजय काकांना मदत करणार, हा कळीचा मुद्दा आहे. संजय काका स्वतःच्या कर्तबगारीवर पुन्हा खासदार होतील का याविषयी शंका आहे, कारण सांगली जिल्ह्याचा जो विकास आहे तो कुठंतरी खुंटलेला दिसतोय. अनेक विरोधक नेते संजय काकांना छुप्या पद्धतीनं मदत करतायत, पण खरंच या नेत्यांना पण विचारलं पाहिजे, खरंच संजय काका तुमच्या सांगलीचं भलं करतायत का? हा थेट सवाल विरोधक जे नेते संजय काकांना मदत करतायत त्यांना आणि जे भाजपातील संजय काकांचे बगलबच्चे आहेत त्यांना सुद्धा हा थेट प्रश्न, खरंच संजय काका सांगलीचा विकास करताहेत काय? काय वाटतं आपल्याला? आपल्या कमेंट जरूर कळवा आणि हो, तुम्हाला ही बातमी आवडल्यास लाईक शेअर करा. नमस्कार, मी शर्वरी, आपण पाहत होता Tee Cha Jaagar news.
Subscribe करा तिचा जागर न्यूज, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि बातम्यांचे ताजे अपडेट आपल्या मोबाईलवर मिळवा.